Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. भीमा नदीकाठाला पुन्हा पुराचा धोका, पुण्यात अतिवृष्टी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सलग दोन दिवस भीमा आणि नीरा खोऱ्यामध्ये तसेच पुणे जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर पाणी उजनी आणि नीरा धरणात येत आहे. त्यामुळे उजनी धरणातून सत्तर हजार क्युसेक तर वीर धरणातून एकाहत्तर हजार क्युसेक एवढे पाणी सोडण्यात आले आहे. त्यामुळे भीमा नदी काठाला पुराचा धोका निर्माण झाला आहे. पंढरीत भीमा नदीच्या पात्रात सध्या सुमारे एक लाख तीस हजार एवढ्या वेगाने पाणी पुढे वाहत आहे. त्यामुळे जुना दगडी पूल पाण्याखाली गेला असून वाळवंटातील सर्व मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. उजनी धरणात एकशे दोन टक्के म्हणजे एकशे अठरा टीएमसी एवढा पाणीसाठा ठेवला जात असून दौंडमधून चाळीस हजार क्युसेक वेगाने पाणी उजनी देत आहे. त्यामुळे उजनीतून देखील सतत पाणी सोडावे लागत आहे. वीर आणि उजनी धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे Solapur जिल्ह्यातील संपूर्ण भीमा नदी काठाला महिन्यात दुसऱ्यांदा पुराचा फटका सोसावा लागत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना देखील सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन लागू करण्याचा Maharashtra सरकारने घेतला निर्णय. तीस ऑगस्टपर्यंत शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्याबाबत मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला निर्णय. शासनाने ज्येष्ठ साहित्यिक आणि कलावंतांचे मानधन आता दरमहा पाच हजार रुपये केले. Yes news मराठीच्या बातमीची दखल. आता सम्राट चौक ते प्रभाकर महाराज मंदिराकडे जाणारा रस्ता नव्याने होणार, महापालिकेने काढले टेंडर. Solapur महापालिकेला केंद्राकडून शंभर ई बसेस मिळणार. या पार्श्वभूमीवर न्यू बुधवार पेठेतील जागेवर चार्जिंग स्टेशन उभारण्यासाठी महापालिकेने काढले टेंडर.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सातबारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
नगर जिल्ह्यात दमदार पाऊस झाल्यामुळे भीमा नदीप्रमाणे सीना नदी देखील दुथडी भरून वाहणार. Solapur शहरातील न्यू पाच्छापेठ तसेच विजापूर वेस आणि जेल रोड परिसरात मोठ्या प्रमाणावर अवैध बांधकामे, सर्व बांधकामांची तपासणी करण्याचे महापालिकेसमोर मोठे आव्हान. आज कृष्ण जन्माष्टमी आणि उद्या गोपाळकाला असल्यामुळे Solapur शहरातील विविध मंदिरात सुरू झाले मोठ्या प्रमाणावर धार्मिक कार्यक्रम. सोलापुरातील अक्कलकोट रोडवर असलेल्या इस्कॉन मंदिरात गोकुळाष्टमी निमित्त आज मध्यरात्री बारा वाजता जन्मोत्सव सोहळा. उद्या सोलापुरातील पंधरा ठिकाणी होणार दहीहंडी सोहळे. दयावान ग्रुप, चंद्रनील फाउंडेशन, संभाजी ब्रिगेडच्या दहीहंडी सोहळ्याकडे शहराचे लक्ष. उजनीतून भीमा नदीत मोठ्या प्रमाणावर पाणी सोडल्यामुळे भीमा नदीवरील आठ बंधारे पुन्हा पाण्याखाली. शांघाई कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशनच्या वतीने ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये पाकिस्तानमध्ये होणाऱ्या परिषदेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आमंत्रण. महावितरणच्या एकोणतीस हजार कोटी रुपयांच्या कर्जासाठी शासन देणार थकहमी. अमरावती, अहमदनगर, कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी आदी बहुतांश जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी, बहुतांश नद्यांना पूर.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.
लवकरच पंतप्रधान मोदी पाकिस्तान दौऱ्यावर जाणार. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी पंधरा ऑक्टोबर रोजी होणाऱ्या कौन्सिल ऑफ गव्हर्नमेंटच्या बैठकीसाठी दिले निमंत्रण. खासदार कंगना रणौत पुन्हा बरळली, शेतकरी आंदोलनात महिलांवर अत्याचार, अनेकांना संपवलं असल्याचे वक्तव्य. नांदेडचे खासदार वसंत चव्हाण यांचं निधन, हैदराबादमधील रुग्णालयात घेतला अखेरचा श्वास. चंद्रपूर शहरातील दुर्गापूर येथे दुकानाची उधारी दिली नाही म्हणून अल्पवयीन मुलीवर चार महिने अत्याचार, गर्भवती राहिल्याने प्रकरण उजेडात. सुप्रियाताईंना घाणेरड्या शिव्या दिल्या, पालकमंत्री बनवलं, मात्र तेव्हाच मंत्रिमंडळातून लाथ मारून काढून टाकायला पाहिजे होतं, आदित्य ठाकरेंची अब्दुल सत्तारांवर टीका.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
उदयनराजे भोसले यांच्या सरंजाम जमिनींना देण्यात आलेली सूट वंशपरंपरेने त्यांच्या वारसदारांनाच देण्यात येणार, मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. लाडक्या बहिणीनंतर शेतकऱ्यांसाठी योजना, आता शेतीसाठी दिवसा अखंडित वीज मिळणार, राज्य सरकारने घेतला निर्णय. आता दोन महिने राहिलेत, दोन महिन्यांसाठी देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागण्यात काही अर्थ नाही, जयंत पाटलांचा मिश्किल टोला. धर्मेंद्र आणि हेमा मालिनी सोबत मोठा पडदा गाजवलेल्या ज्येष्ठ अभिनेत्री आशा शर्मा काळाच्या पडद्याआड, वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. मी खासदार झाल्याने मतदारसंघ रिक्त, पक्षाने संधी दिल्यास मुलगी श्रीजा चव्हाण निवडणूक लढेल, अशोक चव्हाणांची मुलीसाठी फिल्डिंग.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.